नुकतेच तालुक्यातील पंचाळे येथील युवकांनी शेतकऱ्यांनी एकत्रित येत प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चूभाऊ कडू यांच्या विचारांनी प्रेरित होऊन जिल्हाध्यक्ष अनिल भडांगे यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर तालुकाध्यक्ष शरद शिंदे पाटील यांच्या हस्ते गावात प्रहार जनशक्ती पक्षाच्या शाखेचे भव्य उद्घाटन करण्यात आले.
यावेळी या शाखा उद्घाटन प्रसंगी उपाध्यक्ष संजय कदम, संघटक अर्जुन घोरपडे, गटप्रमुख नंदू महाराज, उपाध्यक्ष सुनील महाराज, पांगरी गट अध्यक्ष दीपक पगार, भाऊसाहेब बैरागी, रामनाथ थोरात, रवींद्र जगताप, पंडित थोरात, नवनाथ थोरात, भास्कर थोरात, कमलाकर तळेकर, साहेबराव थोरात, लक्ष्मण थोरात, माळू आसळक, बाळू आसळक, मधुकर जगताप आदींसह पंचाळे येथील ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी तालुकाध्यक्ष शरद शिंदे पाटील यांनी यापुढेही इतरही गावामध्ये शाखा स्थापन करण्यात असल्याचे मत व्यक्त केले.
ती जमीन कोणी विकतंय का? निफाडला कारखाना येतोय का? निफाडला कंपनी येते का? मी तर या मताचा आहे, मी सुशिक्षित आहे, मी मास्टर इन मॅनेजमेंट झालेलो आहे, मी मॅनेजरच्या अकरा नोकऱ्या केलेल्या आहे, मी एल एन टीला पण मॅनेजर होतो, I C I C बँकेत पण होतो. नोकरी सोडली. मी तुम्हाला खोटं सांगतो, सुपारी सुद्धा खात नाही, दारू लांबची गोष्ट आहे, कोणाला वाटीत पण नाही. पण कुणी जर पेला तर मला मी काय त्याला काय म्हणत, पण मी पित नाही, मी पाजित नाही. का राजकारणामध्ये दारू न पिता सुद्धा राजकारण करता येते हे मला दाखवून द्यायचे. हे म्हणण्याचा उद्देश असा आहे का फक्त लोक मी त्यासाठी नाही राजकारण करत. माझं म्हणणं असं आहे का एम I D C मध्ये आपल्या पोरांना नोकऱ्या नाही मिळत. तुमचा पोरगा इंजिनियर झाला, I T I झाला, त्याला नोकरी नाही भेटत. इथं भैयालाच नोकरी भेटत आहे, कारण आपले पोरं युनियन करतील, दादागिरी करतील म्हणून ते मॅने मालक लोक आपल्याला नोकरी देत नाही. दिली तर ठेकेदारी दिली जाते. साखरपुड्याला आपण सांगतो आमचा मुलगा मायलरमध्ये कामाला आहे आणि लग्नात टाळी लागायची त्याला ब्रेक भेटतो. परत मुलगा त्या मुलीला सांगता सुद्धा येत नाही आपला मुलं आपला नवरा कामाला आहे म्हणून. अशी अवस्था आपल्या तालुक्याची आहे. म्हणजे नोकरी आपल्याला मिळत नाही. मग याच्यासाठी आपलं उपजीविका साधन काय आहे? शेती. आणि शेतीला पाणी आलं पाहिजे. पाणी या दोन्ही आमदारांनी आणावा. नसल आणता येत तर तुम्ही राजीनामा द्या, माझ्या ताब्यात द्या, मी तुम्हाला पाणी आणून देतो. मी माळवीचं पाणी आणून देतो, मी दारणाचं पाणी आणून देतो, पुराचं पाणी, पुराच्या पाण्यामध्ये भाऊ तुम्ही बागायतदार होऊ शकता, हे मी दाखवून देऊ शकतो. हे वास्तवात आहे, दिवा स्वप्न नाही. नाही तर हे म्हणजे गोडसे म्हणतात मी वैतरणाचं पाणी आणतो. अरे बाबा, तुझ्या संसारातच प्यायला पाणी नाही. पुतण्या माझ्या बहिणीचा संसारातच प्यायला पाणी, दारणा आहे, दारणेवरती धुवायला जातं पण प्यायला पाणी भेटत नाही. तुम्ही जर ती योजनाच राबवली तर पाणी कसं काय भेटत? म्हणजे मला काय म्हणायचं, वैतरणाचं पाणी येणारच नाही. उद्या मी जरी म्हणलो, उद्या माझा बच्चू जरी म्हणला तुम्हाला वैतरणाचं पाणी देतो, साफ खोटं आहे, थाप आहे ती. ते पाणी येते आता आपल्या दोन पिढ्या जाणार आहे आणि मुळात पाणीच येणार नाही ते.